गोदावरी आणि प्राणहिता पुलावर पडलेल्या भेगांच्या दुरुस्तीसह बंद पडलेले पथदिवे तात्काळ सुरू करण्याची काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांच्या मार्गदर्शनामध्ये तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी पुलावरील भेगा आणि खड्डे दुरुस्त न केल्यामुळे काँग्रेस पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. गोदावरी आणि प्राणहिता पुलावर पडलेल्या भेगांच्या दुरुस्तीसह बंद पडलेले पथदिवे तात्काळ सुरू करण्याची मागणी काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले होतं. मात्र संबंधित अधिकारी यांनी पुलावरील भेगा आणि खड्ड्यांची दुरुस्ती न केल्यामुळे काँग्रेस पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आज काँग्रेस पक्षाकडून गोदावरी पुलाजवळ चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी मार्गावरील ये जा करणारे वाहने थांबवलेत. त्याच क्षणी संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन पंधरा दिवसात काम पूर्ण करू असं लेखी आश्वासन दिलं. नंतर चक्काजाम आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी माजी उपसरपंच रवी सल्लम, आकुला मल्लिकार्जुन, मारुती गणपूरकर तसेच काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस कमिटीकडून आज दोनशे त्रेपन्न सी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. तर आपल्यासोबत इथं कार्यकर्ते आहेत आणि अ, तालुका अध्यक्षसुद्धा आहेत. त्यांना आपण सविस्तर या अ, चक्काजामाच्या माहिती घेऊया.
आज तालुका काँग्रेस कमिटीतर्फे three fifty three C national हायवेवर चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. याचं कारण असं आहे, गेल्या अनेक महिन्यांपासून प्राणहिता गोदावरी पुलियावर भेगा पडलेले होते, खड्डे मोठमोठे खड्डे पडलेले होते. त्या दुरुस्ती करण्याचे काम करण्यात आले, पण ते निकृष्ट दर्जाचे आहे आणि याकडे शासनाच्या आणि संबंधित विभागाचं दुर्लक्ष होत आहे. आणि जे सिरोंचा ते आलापल्ली पर्यंत जे महामार्गाचं काम चालू आहे तेही निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे, त्याकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे. वारंवार आम्ही अनेक माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, निवेदनातून या सगळे विषय अधिकाऱ्यांसमोर मांडत होतो, पण अद्यापही अधिकाऱ्यांकडून कोणतेही आम्हाला याबद्दल काही माहिती दिलेली नाही आणि हा दुर्लक्ष करत आहे. म्हणून आज तालुका काँग्रेस कमिटीतर्फे चक्काजाम आंदोलन आम्ही करत आहोत. पथदिवे प्राणहिता नदीवर पुलावरील पथदिवे बंद आहेत आणि आमच्या वारंवार हा मागणी आहे, कारण की येत्या आता पंधरा तारखेपासून ते चोवीस पर्यंत कालेश्वरमध्ये पुष्कर मेळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि तेलंगणा शासनाकडून याचा मिनी कुंभमेळा याची तयारी चालू आहे आणि तेलंगणा राज्यातील कालेश्वर मंदिराकडे आपल्या तेलंगणा तेलंगणा असो, महाराष्ट्रातील, छत्तीसगड राज्यातील लाखो संख्यात भाविक या पुष पुण्यस्नानासाठी प्राणहिता नदीवर येणार आहे आणि अशा प्रकारे शासनाचं दुर्लक्ष होत असेल तर हा खूप गंभीर विषय आहे. म्हणून आम्ही इथं चक्काजाम आंदोलन करत आहोत.
आंदोलन करता वेळेस नॅशनल हायवेचे पदाधिकारी अधिकारी वर्गांनी येऊन पंधरा दिवसात आम्ही पूर्णपणे या पुलावरील काम करू असे आश्वासन दिल्यावर काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन मागे घेतलेलं आहे. Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.